पण प्रसाद लाड यांचा काटा काढण्यासाठी पवारांकडून जितुद्दीनला MCAचं उपाध्यक्ष बनवून घेणं, तेही ashish shelar आणि भाजपच्या मदतीनं, हे सामान्य हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अजिबात रुचलेलं नाही. पवारांच्या आव्हाडांचे एवढे लाड आणि दुसरीकडे वंचित ठेवले जातात प्रसाद लाड, हे काय बरोबर नाही. आपल्या विचारांच्या लोकांना त्यांच्या चुका दाखवताना हात आखडता घ्यायचा नाही. त्यासाठी काही लोकांची नाराजी पत्करावी लागली तरी हरकत नाही. सत्य सतत मांडत राहायचं हेच आपलं धोरण आहे. त्यामुळे या निवडणुकीत पवार शेलार पॅनल म्हणजे कुठलाही मास्टर स्ट्रोक्स वगैरे नव्हता, तर हा हिंदुत्ववादी विचारांशी केलेला व्याभिचार होता, हे माझं स्पष्ट मत आहे. माझ्या भावाला anant karmuseला झालेली निर्मम मारहाण, त्याच्या पाठीवरचे काळे निळे व्रण हे मी अद्याप विसरलेलो नाही आणि या जन्मात तरी विसरणार नाही. हा जो फोटो आहे ना, जो स्क्रीनवर दिसतोय, तो फोटो भारतातल्या चिंदीचोर मीडियाकडून प्रचंड ट्रोल झालेला फोटो आहे. असं काय आहे त्या फोटोत? तर भारताच्या गृहमंत्र्याच्या पोराचा हा फोटो आहे, जो क्रिकेट खेळताना दिसतो. ज्याने लहानपणी कधी हातात बॅट धरली होती की नव्हती आपल्याला माहीत नाही, पण तो BCCIचा चेअरमन बनतो, ICCचा चेअरमन बनतो, कारण त्याचा बाप हा भारताचा म्हणजे आपल्या देशाचा नंबर 2चा मंत्री असतो, जय शाह, अमित शहांचा मुलगा. हे एवढंच या जय शहाचं क्वालिफिकेशन. तरीही हे सगळं काय प्रचंड ट्रोलिंग होतं या जय शहाचं. तो कुठल्याही मोठ्या स्पर्धांमध्ये VVIP लाऊंजमध्ये बसलेला दिसला की एखाद्या अरबी किंवा पाकिस्तानी क्रिकेट ऑफिशियलसोबत दिसला की ट्रोल होतो. पण आता मी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवणार आहे, जी बघितल्यानंतर मला सांगा याच्या मागच्या 3 पिढ्यातलं तरी कुणी क्रिकेट खेळलेलं असेल का? सिरियस क्रिकेट हा.
और ये भी दे. 5 पैशाचा आईस्क्रीम कोणाचा आईस्क्रीम? दोन्ही टाकतो काय ऑफ?
मुंब्र्याचा मुच्छड अर्थात जितुद्दीन अवलिया याचा हा व्हिडिओ. काय दिसतंय त्यात? तर ते क्रिकेट खेळतायत. खेळतायत की धडपडतायत ते तुमचं तुम्हीच ठरवा. सरपटी बॉल किंवा 2-3 टप्पे पडत आलेल्या चेंडूला तटवताना यांची त्रेधा तिरपीट उडते. पण हे महाशय या क्रिकेटिंग स्किलच्या जोरावर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष बनलेत. कसे बनले? तर पवार शेलार पॅनलचे उमेदवार म्हणून त्यांनी MCAची निवडणूक लढवली आणि त्यांनी ठाण्याच्या यंगस्टार्स क्रिकेट क्लबच्या नवीन शेट्टी यांचा 50 मतांनी पराभव करत ही निवडणूक जिंकली.
Mumbai cricket association, Maharashtra cricket association, मग BCCI, मग ICC असे टप्पे गाठत जायचं. राजकारणात प्रचंड माया गोळा करणाऱ्यांना अलीकडे क्रिकेट गव्हर्निंगचं क्षेत्रही खुणावं लागलेलं आहे. क्लबवर क्लब हे लोक विकत घेत आहेत या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी. क्लबची खरेदी विक्री चालते मुंबई, ठाण्यात, त्या परिसरात असलेल्या क्रिकेटिंग क्लबची. आणि त्यातून नेमकं काय साध्य केलं जातं यावर जर बोलायला गेलो ना तर एक एपिसोड पुरणार नाही. sharad pawar तर या क्षेत्रात आधीपासूनच होते. ते क्रिकेटच काय तर कुस्ती, खो खो, कबड्डी, आट्यापाट्या, सूरपारंब्या, चमचा लिंबू, लंगडी अशा सगळ्याच क्रीडा प्रकारातल्या गव्हर्निंग बॉडीजमध्ये अध्यक्षपदी बसलेले आहेत. सगळ्याच असोसिएशनचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. अगदी सार्वजनिक वाचनालयही त्यांनी सोडलं नव्हतं. त्याच पवारांनी डोक्यावर हात ठेवलेल्या आव्हाडांना आता हे क्रिकेटचं क्षेत्र खुणावं लागलंय का असा प्रश्न पडतो. MCAच्या निवडणुकांमध्ये मागच्या खेपेला आव्हाड ॲपेक्स काउन्सिल किंवा ॲपेक्स कमिटी जे असतील ना त्याचे काउन्सिलर सदस्य बनले होते, ज्यात उबाठांचे PA Milind नार्वेकरही होते आहेत. नार्वेकर बरीच वर्ष या सगळ्या मंडळींमध्ये वावरूनही अद्याप म्हणजे यावर्षी अपेक्स कमिटीपुरतेच मर्यादित राहिलेत. पण आव्हाडांना थेट उपाध्यक्षपद खुणावत होतं, त्यांनी ते उपाध्यक्षपद गाठलं. हे सगळं होत असतं, त्यात वावगं काय असा प्रश्न तुम्ही विचाराल. पण वावगं काहीच नसलं तरी राजकीय व्यक्तींचा क्रीडा क्षेत्रातला हा अगोचरपणा, ही घुसखोरी इथंही भ्रष्टाचाराची नवी दुकानं उघडण्यासाठीच आहे हे लक्षात घ्या. इथंही भ्रष्टाचाराचं नवं कुरण उघडलं जाणार आहे लक्षात घ्या. किंवा हे कुरण ऑलरेडी आहे, आता तिथं जाऊन चरायचं आहे, यासाठी ही सगळी जद्दोजहद आहे. पण याला डोळे झाकून मदत कोण करतंय यावर आपला आक्षेप आहे. उजव्या विचारांचे किंवा हिंदुत्ववादी विचारांचे लोक मागच्या 3 दिवसांपासून सोशल मीडियावर आव्हाडांच्या या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी झालेल्या निवडीवर प्रचंड टीका करतायत. का तर आव्हाड जिंकले कसे या मुद्द्यावरून. ashish shelar नावाच्या सरकारमधल्या एका जबाबदार मंत्र्यानं, ज्यांना आम्ही हिंदुत्ववादी समजतो, त्या शेलारांनी भारतीय जनता पक्षाचा जो दबदबा आता क्रिकेट गव्हर्निंग बॉडीजमध्ये निर्माण झालेला आहे किंवा जी ताकद देवेंद्र फडणवीस या नावात आहे ती ताकद एका हिंदू विरोधी मुंब्र्याच्या किंग कोबऱ्यासाठी वापरावी. मुळातच पवार गटासोबत युतीच कशाला करावी? मुंबई क्रिकेटचं भलं करण्यासाठी सरकारची मदत लागते किंवा म्हणून आम्ही सगळे एकत्र झालोय. अरे सरकारची मदत लागत असेल तर देवेंद्रजी आहेतच की, पण ही बॉडी सर्वपक्षीय चरण्याची कुरणं बनत असतील तर त्याला क्रिकेटचा विकास कसं म्हणता येईल? तिथंही शरद पवारांच्या माणसांना सोबत घेत या निवडणुका लढवायच्या. अख्ख्या कार्यकारिणीमध्ये भाजपचे इनमिन 2 सदस्य, अध्यक्षपदी अजिंक्य नाईक जे देवेंद्रजींचे निकटवर्तीय किंवा विश्वासातले मानले जातात म्हणून त्यांना भाजपचं समजू आपण, आणि दुसरा एक सदस्य म्हणून कोणीतरी निवडून आलाय. मुळात शेलार पवार पॅनल बनलंच कसं, ही राजकीय तडजोड झालीच कशी, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहिले तर आश्चर्य ते काय. पण हिंदुत्ववादी भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीला एवढं सिरियस करून ठेवलेलं असताना, स्वतः देवेंद्रजी या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालतात असं बोललं जात असताना, jitendra awhad नावाच्या NCP लीडरला, ज्याच्याबद्दल सोशल मीडियावरचे राईट विंगर्स प्रचंड आक्रमक असतात, गाझापट्टीतल्या मुसलमानांना समर्थन असो की इशरत जहाँच्या नावानं ॲम्ब्युलन्स चालवणं असो, ते थेट anant karmuse मारहाण प्रकरण, जितेंद्र आव्हाडांना भाजपनं मदत करणं हे कोणालाच रुचणारं नाही. त्यात आतली बातमी अशी आहे की या उपाध्यक्षपदासाठी देवेंद्रजींचे निकटवर्तीय म्हणवले जाणारे प्रसाद लाड इच्छुक होते, पण प्रसाद लाड यांच्यावर शरद पवारांची जुनी खुन्नस आहे. आधी राष्ट्रवादीत असलेले प्रसाद लाड हे स्वतः तर भाजपात गेलेच गेले, पण नंतर त्यांनी चित्रा वाघ आणि अशा बऱ्याच नेत्यांना, चांगल्या कार्यकर्त्यांना NCP सोडायला लावली, भाजपात घेतलं. आपल्या पक्षाला नुकसान पोहोचवणारा प्रसाद लाड उपाध्यक्षपदासाठी इच्छुक आहे हे कळताच या निवडणुकीत jitendra awhad यांची एंट्री झाली. त्यांना उपाध्यक्ष बनवण्यासाठीची व्यूहरचना रचण्यासाठी पवारांनी म्हणे थेट देवेंद्रजींना गळ घातली. आता ते ऐकतील की नाही याचा भरवसा नसल्यानं मग वर दिल्लीतही फोनाफोनी झाली आणि आव्हाडांना सेट करून घेतलं, अशी कुजबूज MCAच्या प्रांगणात ऐकू येत होती परवा. खरं खोटं देव जाणो, आपल्याला काय माहिती. पण प्रसाद लाड यांचा काटा काढण्यासाठी पवारांकडून जितुद्दीनला MCAचं उपाध्यक्ष बनवून घेणं, तेही ashish shelar आणि भाजपच्या मदतीनं, हे सामान्य हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अजिबात रुचलेलं नाही. भारतीय जनता पक्षाचे IT सेलवाले यावर काही बोलणार नाहीत, पण जे स्वेच्छेनं कीबोर्ड बडवण्याचे उद्योग करतात, राईट विंगर्स म्हणतात स्वतःला, त्यांनी मात्र या विषयावर प्रचंड रान उठवलेलं आहे. पवारांच्या आव्हाडांचे एवढे लाड आणि दुसरीकडे वंचित ठेवले जातात प्रसाद लाड, हे काय बरोबर नाही. आपल्या विचारांच्या लोकांना त्यांच्या चुका दाखवताना हात आखडता घ्यायचा नाही, त्यासाठी काही लोकांची नाराजी पत्करावी लागली तरी हरकत नाही. सत्य सतत मांडत राहायचं हेच आपलं धोरण आहे. त्यामुळे या निवडणुकीत पवार शेलार पॅनल म्हणजे कुठलाही मास्टर स्ट्रोक्स वगैरे नव्हता, तर हा हिंदुत्ववादी विचारांशी केलेला व्याभिचार होता, हे माझं स्पष्ट मत आहे. माझ्या भावाला अनंत करमुसेला झालेली निर्मम मारहाण, त्याच्या पाठीवरचे काळे निळे व्रण हे मी अद्याप विसरलेलो नाही आणि या जन्मात तरी विसरणार नाही. त्या टोपीबाज व्यक्तीला आणि त्या प्रवृत्तीलाही माझा साफ आणि स्पष्ट विरोध आहे. कुणाला काय वाटतं यापेक्षा माझ्या मनाला जे पटत नाही ते मांडणं महत्त्वाचं असं मला वाटतं. त्यामुळे उगाच या निकालांना मी भाजपचा मास्टर स्ट्रोक वगैरे म्हणणार नाही. पवार शेलार युती तुम्हाला पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. त्याही पलीकडे तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करायला कमेंट बॉक्स ओपन आहे. आपण काय कोणाला घाबरून, कोणाच्या बापाला घाबरून कमेंट बॉक्स बंद केलेलं नाही आहे. त्यामुळे बिंदास कमेंट करा. ज्या ज्या या लांगुल चालनी 40 पैसेवाल्यांना मी जर खटकत असेल, जसे ट्विटरवर माझ्या विरोधात लिहितात, तसे या कमेंट बॉक्समध्ये लिहा, मला काय फरक पडत नाही. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.